हं.
अशोक मामाने तर मी तिसरी फिल्म केली तेव्हा त्यांच्या जवळजवळ शंभर सव्वाशे फिल्म्स झाल्या होत्या, म्हणजे तुझ्या वाचून करमेना.
हं.
आणि त्या फिल्मचं मी खरं सांगू, ती माझी तिसरी फिल्म, पण अशोक मामांची एवढी मदत झाली की ते प्रत्येक वेळी सांगायचे, अलका सीन वाच, चला आपण वाचून घेऊया, मग या शब्दातलं कुठे कुठल्या शब्दाला जोर द्यायचा आहे, काय ह्यातला कंटेंट लक्षात घे.
हम्म.
ही सवय त्यांनी मला त्या फिल्मला लावली. त्यामुळे मला त्या फिल्मचं एकतर बेस्ट ॲक्ट्रेसचं शासनाचं अवॉर्ड मिळालं आणि मला माझ्यातल्या अभिनेत्रीमध्ये बदल झाला.
बरं.
तेवढे दिवस मी फक्त पाठांतर करायचे, डायलॉग बोलायचे म्हणून बोलायचे, पण नंतर ती जी लागली गोडी की नाही यातलं असं आलं पाहिजे, तसं आलं पाहिजे.
हं, हं.
त्यामुळे मी अशोक माना मामांना माझा या क्षेत्रातला तसा गुरु मानते.
बरोबर.
कारण मला कोणी, मी कुठले कोर्सेस केले नाही, माझी आई कुठे घालू शकली नाही कुठल्या याला, कारण परिस्थिती नव्हती, म्हणजे तिने घर चालवणंच हे आमच्यासाठी खूप होतं.
हं.
त्यामुळे मला अशोक मामांना मी ते म्हणेन, लक्षा एक वेगळी मैत्री होती. आणि विजय चव्हाण पण, की ते सेटवर असणं म्हणजे धमाल धमाल, की एवढं मस्ती चालायची शॉर्टला, सगळे आपल्या आपल्या ह्याच्यात, पण खूप मस्ती चालायची. म्हणजे लक्षा सगळ्यांना घरून डबे घेऊन येणं आणि रुहीनी त्याला डबे करून देणं त्यावेळी वगैरे, खूप मजा यायची की वेगळंच वातावरण असायचं.
हं, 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 हं.
म्हणजे आपलेपणाने काही झालं तरी लक्षा लगेच बघायला येणं. नंतर प्रिया पण एकदा म्हणजे तिला कळलं माझं डोकं खूप दुखतं, चार दिवस काहीतरी झालेलं, मी ते काय ते झुंबा वगैरे जॉईन केलं आणि मला त्रास झाला, तर लगेच प्रियाचा लक्षाचा सगळ्यांचे फोन.
हं, हं. अच्छा. <chuckles>
एकदा माझी गाडी रस्त्यात बंद पडली आणि मुंबई बंद झाली होती, तर लक्षाने ते पाहिलं त्याच्या ड्रायव्हरने, फ्रान्सिसने, आणि लक्षाला सांगितलं, साहब मॅडम की गाडी रास्ते पे खडी आहे.
हं, हं, हं.
लगेच लक्षाने, त्यावेळी मोबाईल नव्हते, घरी जाऊन कॉल केला लँडलाईनवर, अलका काय, अलकाचा काय प्रॉब्लेम झाला.
हं.
मग मी घरी पोहोचले होते, गाडीचा प्रॉब्लेम झाला होता, मी गाडी सोडून तशीच आले होते.
हं. हं.
पण ही आपुलकीने जी चौकशी आहे ना ती खूप आहे.
बरोबर.
तसं मी मिलिंद गवळीचं नाव घेईन, अशोक शिंदेचं नाव घेईन, की ज्यांच्याबरोबर माझी खूप मैत्री आहे, वेगळीच रिलेशन्स आहेत, अगदी फॅमिली रिलेशन्स म्हणतात ना, ती या सगळ्यांबरोबर आहेत.
हं. हं, हं. हं, हं, हं. पण आज जसं तुम्ही ज्यांची ज्यांची नावं घेतलीत, आता रमेश भाटकर आहेत, विजय चव्हाण आहेत, लक्ष्मीकांत बेर्डे, आज या हे तिघेही आपल्यात नाही आहेत.
हो. नाही आहेत, हो तिघेही नाही आहेत.
तर त्यांचे काही किस्से आहेत जे तुम्हाला इथे आठवणीने सांगावेसे वाटतात? रमेश भाटकर यांच्यासोबत तर माहेरची साडी ज्याने म्हणजे माइलस्टोन.
खूपच काम केलं, म्हणजे लोकांना आवडायची पण आमची जोडी.
हां.
पण माझी रमेशजींपेक्षा मृदुलाजींशी खूप मैत्री होती, मृदुला भाटकर, आणि आत्ताही टिकून आहे.
हां, मृदुला भाटकर. हं, हं.
म्हणजे मी आत्ताही त्यांचा एक इव्हेंट आहे सहा एप्रिलला, तेव्हा मी जाणार आहे.
हं.
म्हणजे एवढं आम्ही दोघी अजूनही बोलतो एकमेकींशी, भले त्या खूप अजूनही तेवढ्याच बिझी आहेत, पण मला आदर वाटतो त्या स्त्री बाईबद्दल, खरं सांगते मनापासून, मृदुलाजींबद्दल.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि ती मैत्री टिकून राहिली. मध्ये एकदा रमेशजींचं माझं आमच्याच वेळी काहीतरी वाजलं होतं आणि आमचा रुसवा फुगवा कट्टी होती, आम्ही दोघंही दोन तीन महिने बोलत नव्हतो. शेवटी मृदुलाजी म्हणाल्या, आज तू अलकाकडे जायचं आणि सॉरी म्हणायचं, त्याशिवाय ती बोलणार नाही. ते म्हणाले ती माझ्याकडे बघत पण नाही, एवढं आमचं झालेलं.
अरे बापरे!
मग ते जुळलं. म्हणजे एवढी हक्काची ती मैत्री असते ना, लहानपणी आपण कट्टी बट्टी तशी होती.
हो. हं, हं, हं.
विजयजी पण एवढे धमाल करायचे, पण एवढी गोल्डन हार्ट आहे विजयजी. सेटवर मी ना निघाले की मला खूप रडायला यायचं, अरे आजपासून सेट असा ओका ओका वाटणार एकदम. हे एवढं चैतन्यपूर्ण वातावरण असायचं आणि मनाने एवढी सोन्यासारखी माणसंही, की अशी माणसं फार कमी आहेत आता, खूप कमी आहेत.
बरोबर.
हे आता मला भरत वगैरे पण तेवढेच आवडतात, भरत, अंकुश, सिद्धार्थ, सगळी मजा येते सगळ्यांबरोबर काम करताना, खरंच मजा येते.
हं, हं. मजा कर. निश्चित.